नमस्कार, मी प्रशांत तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे डेली इन्स्पिरेशन. मित्रांनो, आपण स्टॉक मार्केटविषयी कायम बोलत असतो. जे आपलं इंस्टाग्राम I D, त्याचं नाव डेली इन्स्पिरेशन म्हणूनच आहे. तर त्यावरती दररोज एक स्टॉक मार्केटवरती आपण व्हिडिओ रिलीज करत असतो आणि त्यामधून मराठी माणसांना आपण स्टॉक मार्केटविषयी नवीन नवीन माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. असे स्टॉक मार्केटविषयी आपण व्हिडिओ डेली अपलोड करत असतो. शॉर्ट व्हिडिओमध्ये आपण स्पेशली काम करत असतो. तर आज व्हिडिओ बनवायचा एकच मुद्दा आहे की तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं असेल की मी पोल्ट्री फार्मिंगमधून स्टॉक मार्केटमध्ये कशी इन्व्हेस्टमेंट करतो हे सांगणार आहे. तर दोन हजार चौदा साली माझ्या वडिलांनी मला पोल्ट्री फार्म उभं करून दिलं होतं आणि ते एक छोटंसं रोपटं मला लावून दिलं आणि शाळा करत असताना पोल्ट्री फार्म पण बघायचो आणि शाळेतून आल्यानंतर परत ते काम, पुन्हा सकाळचं काम आवरून पुन्हा शाळेत, अशी रुटीन वाईज चालू असायची. तर असंच दोन हजार वीसमध्ये कोरोनाच्या काळामध्ये मी असंच सहज टी व्ही समोर बसलेलो होतो आणि तिथे मी बघितलं की स्टॉक मार्केट म्हणजेच शेअर बाजार हा निच्चांकी पातळीला आहे. तर असं समजलं की आपलं माझं कॉमर्स झालेलं आहे, बारावी बारावी कॉमर्स झालेलं आहे. स्टॉक मार्केट हा विषय होताच, म्हणजे थोडं भागधारक किंवा ह्या एस पी विषय असे होतेच. तर असं म्हटलं की सहज आपण बघूयात, पैसा नाही इन्व्हेस्ट करायचा पण बघू स्टॉक मार्केट म्हणजे काय आहे नेमकं. तर असंच बघत बघत गेलो, चुका करत स्टॉक मार्केटमध्ये शिकलो. म्हणजे सुरुवातीला मी पेनी स्टॉक घेऊन बघितले, जसं की मी सांगत असतो कायम पेनी स्टॉक घेऊ नका. तर त्यानंतर लार्ज कॅप घेऊन बघितले, त्यानंतर मिड कॅपमध्ये एंट्री करून बघितली. तर प्रत्येक गोष्टीचा अनुभव घेऊन बघितला की आपल्याला कुठे रिटर्न चांगले भेटू शकतात किंवा मग इतर गोष्टींमध्ये बऱ्याच वेळा ट्रेडिंगवर बोललं जातं आणि खूप लोक ट्रेडिंग करतात, आपला व्हिडिओ बघणारे पण ट्रेडिंग करत असतील. तर आपल्याला सेबी कायम सांगत असते की शंभरामध्ये पंच्याण्णव लोक हे लॉसमध्ये असतात ट्रेडिंगमध्ये. तर नवीन लोकांसाठी एक सजेशन असेल की सुरुवातीला ज्यावेळेस मार्केटमध्ये तुम्ही येता त्यावेळेस ट्रेडिंग म्हणून येऊ नका किंवा पैसा डबल करायचा आहे किंवा रातोरात करोडपती व्हायचं आहे म्हणून स्टॉक मार्केटमध्ये कधीच येऊ नका. तर लाँग टर्मच्या हिशोबाने तुम्ही मार्केटमध्ये आले पाहिजे. दहा वर्षांनी आपल्याला कशी वेल्थ क्रिएट करायची याच्यावरती आपला सर्वप्रथम फोकस असला पाहिजे. आता तरुण मुलांचं काय होतं आहे की सुरुवातीला आपण लाँग टर्मचा हिशोब जर ठेवला तर खूप चांगले रिटर्न भेटून जातील आपल्याला, कारण की एज कमी असतं आणि पैसा खूप काळासाठी कंपाऊंड होत असतो. तर तरुण मुलं काय करतात की डायरेक्ट पैसे डबल करायला किंवा कमी वयात खूप मोठा सक्सेस मिळवण्यासाठी फास्टमध्ये ट्रेडिंगमध्ये घुसतात. तर माझं एक मत आहे की ट्रेडिंगमध्ये जरा जपून अभ्यास करून आणि रिस्क मॅनेज करून जर ट्रेडिंग करता येत असेल तर करा. स्पेशली मी ट्रेडिंग करत नाही. मला एक गोष्ट सांगायची की मला इन्व्हेस्टिंग खूप आवडते, ट्रेडिंग नाही आवडत. खरं सांगायला गेलं तर मला लाँग टर्ममध्ये जसा पैसा कंपाऊंड होतो तो बघताना खूप मजा वाटते, म्हणून मी स्टॉक मार्केटमध्ये लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट करत असतो, कायमच लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट करतो. आता जसं की मी पोल्ट्री फार्मिंगमधून कशी इन्व्हेस्टमेंट करतो, तर आपली बॅच गेल्यानंतर आपल्याला पैसे येतात, याच्यात काय डाऊट नाहीच आहे. कारण की पैसे जमा झाल्यानंतर माझं फुल टाईम मार्केटवरती लक्ष असतं. मी जरी लाँग टर्म इन्व्हेस्टर असलो तरी दररोजच्या दररोज माझं स्टॉक मार्केटवरती लक्ष असतो, कारण की माझी होल्डिंग आहेच. कारण की त्या होल्डिंगमध्ये मला दररोज बघणं आहेच आहे, पण कशा परफॉर्मन्स करतात ते पण बघावं लागतं. आणि याच्यामध्ये समजते की मार्केट ऑल टाईम हायला आहे की लोला आहे, या गोष्टी समजत असतात. आणि मार्केटमध्ये मी एकदम वन शॉट कधीच एका स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू नका, सांगायचा मुद्दा. जर मार्केट फॉलमध्ये असेल तर तुम्ही करू शकता इन्व्हेस्टमेंट, पण मार्केट ऑल टाईम हायला असताना फाईव्ह स्टेप इन्व्हेस्टिंग केली पाहिजे. म्हणजे थोडी थोडी इन्व्हेस्टमेंट केली, ॲव्हरेजिंग करत चालला तरी खूप चांगले रिटर्न बनून जातात. आत्ता जस्ट माझ्या पोर्टफोलिओमध्ये जर बघितलं तुम्ही तर जवळपास पस्तीस टक्क्याचे ऑन अन ॲव्हरेज वर्षाचे रिटर्न आहेत रनिंग. मार्केट ऑल टाईम हायला असू द्या, कारण की ज्यावेळेस मार्केट डीपला येईल त्यावेळेस मी पुन्हा एकदा इन्व्हेस्टमेंट सुरुवात करेल इन्व्हेस्टमेंटला आणि अजून चांगले रिटर्न भेटत जातील. पोल्ट्री फार्मिंगमधले मी जवळपास पन्नास टक्के पैसा इन्व्हेस्ट करत असतो. आणि आपल्याकडे दुसरं पण बिझनेस आहे, दुग्ध व्यवसाय आहे, तिथे पण चांगलं दूध जातं, त्यामुळं ग घर खर्च सगळा निघून येतो त्यामध्ये. मग पोल्ट्री फार्मिंगमध्ये हे जे पैसे उरतात ते सगळे स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो. आणि स्पेशली मी सांगतो की स्टॉक मार्केटमध्ये लाँग टर्ममध्ये जर पैसा चांगला कंपाऊंड झाला, आणि होतोच, अभ्यास करून जर तुम्ही व्यवस्थित इन्व्हेस्टमेंट केली तर कंपाऊंड होतोच. तुम्ही कुठलाही बिझनेस करा, त्यामध्ये तुम्हाला स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणंच आहे, करावंच लागेल. आणि जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट नाही केली तर फ्युचरमध्ये बिझनेसचा कुठ कुठल्याच बिझनेसचा भरोसा नाही माझ्यामध्ये. कुठला बिझनेस कधी लॉसमध्ये जाईल सांगता येत नाही. कारण की ज्यावेळेस दोन हजार वीस होतं, कोरोना काळ होता, आमचा पण बिझनेस झिरोला गेलाच होता, कारण की दोन रुपये चिकन चालू होतं, आम्ही पण असंच सेल. त्यानंतर मला समजलं आपला ज्यावेळेस बॅड काळ असतो बिझनेसमधला तर त्या काळात आपल्याला एफ डी वाचू शकत नाही. मला मला तर नाही वाटत एफ डी वाचवेल, पण बऱ्याच वेळा आपली इन्व्हेस्टमेंट जर असली किंवा म्युच्युअल फंडमध्ये चांगली इन्व्हेस्टमेंट असेल तर बऱ्याच वेळा आपल्याला चांगला सपोर्ट तिकडून होऊ शकतो. तर पाहिजेच इन्व्हेस्टमेंट, माझ्या मते पाहिजेच. आता इथे सांगेल की बिझनेस करू नका असं मी कधीच सांगणार नाही, बिझनेस केलाच पाहिजे. अजून बिझनेस वाढवा, मी स्वतः पण भविष्यात वाढवण्याचा विचार करतोयच, कारण की मला इन्व्हेस्टमेंट वाढवायची, माझी अर्निंग वाढली तर इन्व्हेस्टमेंट वाढणार आहे नक्कीच, आणि इन्व्हेस्टमेंट वाढली तर रिटर्न पण चांगले भेटून जातील मला. तर असा प्लॅनिंग ठेवा आयुष्यामध्ये. जसं मी तुम्ही दहा टक्के जरी इन्व्हेस्टमेंट केली तर खूप चांगली इन्व्हेस्टमेंट आहेच. आपल्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या इंस्टाग्राम I डीला फॉलो करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला स्टॉक मार्केट अधिक चांगल्या प्रकारे शिकता येईल. आणि दुसरी गोष्ट, आपलं यूट्यूब चॅनल हे जे चॅनल आहे त्याला सबस्क्राईब पण करून ठेवा, म्हणजेच ज्यावेळेस मी स्टॉक मार्केट किंवा माझ्या बिझनेसविषयी ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस सर्वप्रथम तुमच्यापर्यंत व्हिडिओ माझा पोहोचला जाईल आणि आपलं एक बॉन्डिंग तयार होईल इकडे. जर अजून काही क्वेश्चन पडत असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहू शकता. आपला व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुम्हा सर्वांचा धन्यवाद आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.